मी आत्ता शाळेतून आले, बॅग वगैरे ठेवले. आता शाळेचा युनिफॉर्म पण आत्ता अंगावरच आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही मशरूम आणले. म्हणजे ना आतापर्यंत आम्ही ट्राय नाही केलेली का मशरूमची भाजी कशी असते, पण मम्मी बोललेली आण का आपण एकदा भाजी करून बघूया. ही बघा मित्रांनो, मशरूम आणलेले आहे आम्ही. याची किंमत काहीतरी 299 का काहीतरी अशी वाड्यामध्ये, म्हणजे आम्ही राहण्याचं ठिकाण आहे वाडा, तालुका जिल्हा पालघरमध्ये. म्हणजे आताच हे मेन ठिकाण नाही आहे आमचं, आमचं धाराशिवला राहतो आम्ही. तर मग मी बोलली एकदा मशरूम आण. म्हणजे इकडे पण जंगलामध्ये येतं, त्याला भोपळा म्हणतात. म्हणजे ते याच्यासारखं नसतं, ते एकदम असं मोठं मोठं असतं आणि एकदम छोटं छोटं असतं ना. मम्मी बोलली याची भाजी करून बघूया. मग मला पण याची भाजी खायची होती, बघूया मग कशी लागते काय. आणि मित्रांनो, ही सफेद आहेत जी आम्ही विकत म्हणजे शेतात येतात ना, म्हणजे डोंगरात वगैरे, ती लाल लाल असतात, त्यांचा कलर वगैरे. आणि मित्रांनो, ती सोलून भाजी करावी लागते त्याची, सोलून. काय माहीत कशी करतात, पण आम्ही एकदा गेलेलो याच्या काकूच्या घराच्या साईडला, तेव्हा बघितलं आम्ही, एवढे मोठाले होते आणि लाल लाल होते, तोडल्या तोडल्या पाण्यात ठेवलेले आणि मग सोलून त्याची भाजी केलेली. मग आता हे आम्ही विकतवाले आणलेत, पण आम्हाला भाजी नाहीत, काकूकडून करून घेणार आहेत आम्ही पण. मम्मीला सांगत होते, मम्मी मला खायची म्हणजे खायची आहे. मम्मी बोलली आण, 299 रुपयाला भेटलं, म्हणजे पूर्ण 300 द्यावे लागले. मग जाऊ दे, पप्पा बोलले घे, तुम्हाला खायचंच आहे तर मी आता काही बोलू शकत नाही, मागितले. आणि तुम्हाला मी सांगितलं डोंगरावरती जे भोपळे भेटतात, म्हणजे त्याला पण आमच्याकडे मशरूमच बोलतील. हे वाले मशरूम वेगळे आहेत आणि ते वाले मोठे आणि सोडल्यावर पूर्ण पिवळं पिवळं निघतं. ते ठेवलं एकदम पाऊंची कसं असतं तसं दबतं ते. आणि हे वाले वेगळेच आहेत. हां, म्हणजे मित्रांनो, आम्ही जेव्हा याची भाजी बनवू ना, तेव्हा मी तुम्हाला म्हणजे शॉर्टमध्ये वगैरे सांगेन का याची भाजी कशी झालेली. म्हणजे आता आम्हाला माहीत नाही कशी बनवतात, पण काकू बनवतील ना तेव्हा. आता काकूचं घर पण लांब आहे, पण त्याची भाजी ना मी खाल्ल्यावर तुम्हाला सांगेल का कशी. आणि मित्रांनो, तुम्ही जर ही मशरूमची भाजी खाल्ली असेल, म्हणजे आणून विकत तुम्हाला आवडत असतील, खाल्लेली असतील, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती सफेद सफेद आहे ते बघा. तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं लाईक करा, शेअर करा, पण ना मित्रांनो मी एकदा खाल्ली आहे, मी विसरलेली. एकदम चिकनसारखी लागते याची भाजी.